उद्या पंढरपुरात OBC Elgar मेळावा होत आहे, त्यासाठी पंढरपुरात मोठी तयारी देखील सुरू आहे. आपल्यासोबत OBC बांधव आहेत, त्यांच्याकडून ही तयारी कशी पद्धतीनं चालू आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
उद्या मेळावा होणार आहे, किती लोक येतील, कोण कोण नेते मंडळी येणार आहेत, काय सांगा?
पंढरपूर येथे लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली OBC Elgar मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या मेळाव्याला नामदार छगनरावजी भुजबळ साहेब संबोधित करतील, महादेवरावजी जानकर, प्रकाशांना शेंडगे व इतर सर्व OBC नेते या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. या मेळाव्याला सोलापूर जिल्ह्यातून प्रचंड संख्येनं सुमारे 1 लाख ते 1.25 लाख लोक या मेळाव्याला येणार आहेत व पंढरपूर शहरामध्ये 70 ते 80% समाज आमचे OBC बांधव राहतात. म्हणून आम्ही घोषणा केलेली आहे व प्रस्थापितांना देऊ टक्कर, OBC 100 70.
बरं, जरांगेंना जर कोणी काय बोललं, त्यांच्यावर टीका केली तर त्यांना चपलीचा हार घालून स्वागत करू असं एका मराठा नेत्यांनी काल सांगितलं आहे, असा इशारा दिला आहे.
असं कोण म्हणलंय?
रामभाऊ गायकवाड एक.
हा, तो फालतूक माणूस आहे, लायकी नसणारा माणूस आहे. मराठा समाज बी त्याच्यासोबत कधी आम्हाला दिसून येत नाही, कारण मराठा समाजातील सुज्ञ समाज बांधव त्याच्यासोबत कधीच जात नाहीत. आणि रामभाऊ गायकवाडाच्या हिंमत असेल तर गेल्या अनेक दिवसा गेल्या काही महिन्यापूर्वी शरद पवारांना समाज बांधवांनी विनंती केली, आव्हान दिल्यानंतर शरद पवार आले नाहीत, परंतु शरद पवार पंढरपुरात येऊ शकले नाहीत. परंतु छगनरावजी भुजबळ साहेब व गोपीचंद पडळकर साहेब ढाण्या वाघ आहेत. या रामभाऊ गायकवाडाच्यात हिंमत असेल तर त्यांनी अडवून दाखवावं. ते पंढरपुरात येणार व मेळावा घेणार आणि OBCंच्या बाजूने ठामपणे बोलत राहणार.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.